या ठिकाणी सर्वांना नमस्कार. आपण आज स्पेशल सेशन घेतोय आणि हे सेशन महत्वाचं असणार आहे. अंगणवाडी मुख्यसेविका डिपार्टमेंटल जी खात्यांतर्गत भरती निघालेली आहे, ज्या सगळ्या भगिनी ज्यांचे दहा वर्षे कंप्लीट आहेत, मुख्यसेविका साठी ज्या पात्र आहेत, अंगणवाडी मदतनीस असेल किंवा अंगणवाडी सेविका ज्या असतात त्यांच्यासाठी जी भरती आणि नोटिफिकेशन आलेलं आहे त्याच्यावर आणखी डिटेल्स माझ्याकडे येत आहेत, त्यावर उद्या पुढच्या काही दिवसात आणखी लेक्चर्स अपलोड होतील आणि पुढचे दोन महिने आपण पूर्ण फोकस करून तुम्हाला हे गायडन्स करणार आहोत मुख्य सेविकेसाठीचं. ज्या विद्यार्थी मैत्रिणींना या ठिकाणी इथून पुढचे सगळे लेक्चर बघायचे ते निश्चितपणे याच्यातून जाऊ शकतात आणि मी जे सांगतोय त्यानुसार जर अभ्यास केला तर तुमचं काम सोपं होऊ शकतं असं मला वाटतं. आज आपल्याला बघायचं आहे सिलेबस. बघा, मी दोन गोष्टी बघणार आहे, एक तर सिलेबस आणि दुसरं या सिलेबसमध्ये काय पुस्तकं कोणते तुम्हाला घ्यायचे आहे, बुकलिस्ट, आणि तिसरं थोडंसं स्ट्रॅटेजीवर बोलणार आहे. थोडंसं याच्यावर स्पेशल अभ्यासावर मी स्वतंत्र बोलणार आहे, पण मी आज एका ठिकाणी एक फिजिकली एका ठिकाणी सेशन थोडंसं मला अटेंड करावं लागलं, गायडन्स केलं मी. एक तीस चाळीस विद्यार्थिनी होत्या या परीक्षेची तयारी करणाऱ्या, त्या ठिकाणी मी गेलो होतो आणि त्यांच्याशी बोलण्यातून मला काही गोष्टी जाणवल्या, त्याही मी या ठिकाणी डिस्कस करेन. परीक्षेचं स्वरूप असणार आहे वस्तुनिष्ठ बहुपर्यायी, म्हणजे एक प्रश्न त्याला चार option, okay, A B C D काय असेल ते चार ऑप्शन. आणि पेपर टीसीएस घेईल यात मला तर वाटत नाही शंका काही, टीसीएसच कदाचित हा पेपर घेईल, आणखी त्याची डिटेल्स येईल तेव्हा मी सांगेल तुम्हाला. इथे पेपर आहे शंभर प्रश्नांचा, बघा प्रश्न शंभर आहे, गुण दोनशे आहे, एक प्रश्न पेपर एक प्रश्न दोन गुणाला असणार आहे. आणि याच्यामध्ये विभाजन जर बघितलं तुम्ही तर याच्यात सर्वसाधारण विषय आणि डिपार्टमेंटचे विषय असे दोन भाग पाडलेले आहेत त्यांनी. डिपार्टमेंट म्हणजे ते कायद्याचे तीस प्रश्न आहेत आणि सर्वसाधारणमध्ये इंग्रजीचे दहा, मराठीचे वीस, जीकेचे आणि गणित बुद्धिमत्तेचे असे ते चाळीस म्हटलंय, म्हणजे वीस आणि ते चाळीस सत्तर आणि डिपार्टमेंटलचे तीस. हा सिलेबस तुम्हाला एक जनरल माहिती आहे. पण या सिलेबसमध्ये आम्हाला रिझल्ट आणायचा आहे, आम्हाला स्कोअर किती असला पाहिजे. पहिला तुमच्या डोक्यात राहील की आम्ही किती स्कोअर केला म्हणजे आमचं काम होईल. जागा मला वाटतं काहीतरी दोनशे बहात्तर की काही जागांसाठी जी भरती तुमची आहे त्याच्या अजून डिटेल्स माझ्याकडे येईल, तसं मी तुम्हाला या ठिकाणी सांगेल. पण तुम्हाला दोनशे गुण आहे, दोनशे पैकी माझं म्हणणं आहे, माझं आता सगळ्या विद्यार्थी मैत्रिणी ज्या आहेत त्या जॉब करणाऱ्या आहेत, तरीही तुमच्या जागा अडीचशेचे पावणे तीनशे जागा आहे, अख्ख्या महाराष्ट्रातून फॉर्म भरपूर येतील. कमीत कमी आता हे पेपर कसा येतो काय येतो त्याच्यावर खूप काही डिपेंड आहे, पण माझं म्हणणं आहे तुम्ही एकशे चाळीस प्लसच टार्गेट ठेवून चालावं लागेल तुम्हाला. माझं म्हणणं आहे एकशे पन्नासचा स्कोअर माझा कसा येईल यासाठी प्रयत्न तुम्ही करा आणि तो येतो. एकशे पन्नास प्लसचा स्कोअरचा टार्गेट ठेवा, पुढे जेवढे वाढतील तेवढे तुमचे, तेवढं तुम्ही सेफ होत जाणार आहे, सुरक्षित होत जाणार आहात. त्यामध्ये थोडंसं कॅटेगरी वाईज वगैरे त्या गोष्टी आणखी बदलत जातील, पण एकशे पन्नास कमीत कमी म्हणतोय मी, जास्त किती ह्या. आता याच्यामध्ये स्कोरिंग विषय कोणता आहे तुम्हाला एक गोष्ट सांगतो. बघा, इथे स्कोरिंग विषय चाळीस गुण आहे मराठीला. आणि मराठीचे प्रश्न तुम्ही जर बघितले, आता मार्चमधले सगळे पेपर मी कव्हर करतोय पुढच्या दीड महिन्यामध्ये, दोन महिन्यामध्ये. आणि ही बॅच जी मी आता चालू करतोय याची, या बॅचचं मी शेवटी माहिती देणार आहे तुम्हाला, शेवटचे दोन मिनिटं. इथे स्कोरिंग विषय मराठी, एक तर हा समजायला सोपा आहे. पुस्तक कोणतं वाचायचं तुम्हाला बघा, तुम्ही आहे ना तुमच्याकडे पुस्तक एखादं असेल तर ते वाचा, नसेल तर मोरा वाळंब वाळिंबे सरांचं पुस्तक आहे ते तुम्ही घेऊन घ्या. आता मोरा वाळिंबे सरांच्या पुस्तकासोबत आहे ना एक शब्दसंग्रहाचं सुद्धा पुस्तक येतं. शब्दसंग्रह काय नाव आहे त्याचं यार, माझ्याकडे होतं ते कुठेतरी आहे इथे, ते पुस्तक येतं, ते घ्या तुम्ही ते शब्दसंग्रहाचं, ते पुस्तक वाचलं तर चांगलं होईल तुम्हाला. हा हे बघा, शब्दसंग्रह म्हणून येतं एक, येतं एक सराव प्रश्न संच म्हणून येतं, ते तुम्ही घेऊ शकतात. किंवा तुमच्याकडे जर इथे बाळासाहेब शिंदेचं पुस्तक असेल ते तुम्ही वाचू शकता. कोणाचंही असेल मराठीचं पुस्तक, त्याच्यामध्ये शब्दसंग्रह नसेल तर शब्दसंग्रहाचं वेगळं घ्या. एकच पुस्तक वाचा, त्याच्या दोन तीन रिव्हिजन द्या. पहिल्या रिव्हिजनला काहीच कळू नका देऊ, काही बिघडत नाही, नाद सोडायचा नाहीये. कारण इथे ना वीस प्रश्न चाळीस गुण, सगळ्यात कमी वेळेमध्ये सगळ्यात जास्त स्कोर तुमचा इथे येणार आहे. आणि मी ते पूर्ण करून घेणार आहे तुमच्याकडून, मी लाईव्ह स्वरूपात, रेकॉर्डेड स्वरूपात सगळं करून घेणार आहे. दुसरा विषय इंग्रजी, ज्याला बरेच जण घाबरतात, पण वीस गुण देणार आहे. इंग्रजीमध्ये ना थोडंसं पॅराजंबल, थोडे हो सिनॉनिम्स, थोडे antonyms, idiom phrases, fill in the blank मध्ये प्रीपोजिशन वगैरे, शब्दांच्या जाती, आर्टिकल जर केले ना, दहा पैकी किमान पाच प्रश्न कसे येतील ना एवढं बघा. बघा ज्यांचं इंग्रजी बरं आहे ना त्यांनी तर जास्त करा, पण ज्यांचं काहीच नाही त्यांनी किमान पाच प्रश्न कसे येतील. एखादा प्यारा आला दोन तीन प्रश्नांचा तसाही येऊ शकतो. प्यारा खूप सोपे येत आहेत, बघायचं पाचवी सहावीच्या मुलांसाठी प्यारामधलं बघायचं आणि उत्तर द्यायचं. आणि विशेष इथे दहावीच्या स्तरावरचं आहे, हे फार सोपं असतं बरं का. मी याचे सराव पेपर तुमचे घेतोय मी, ते तुम्ही सोडवा, तुम्हाला मी ॲपवर देणार आहे, त्या बॅचेसमध्ये तुम्हाला सगळे भेटणार आहे. आता तुम्ही म्हणाल इंग्रजीला कोणतं पुस्तक वाचू, मी तुम्हाला इकडे सांगितलं तर मोरा वाळंबे किंवा बाळासाहेब शिंदे, दोन्हीपैकी एक. ज्यांच्याकडे नाही पुस्तक त्यांनी विकत घ्या, पुस्तकांवर थोडा खर्च करा. आणि ज्यांना नाहीच पॉसिबल ना त्यांनी आपल्या मराठीच्या नोट्स जरी वाचल्या ना सगळ्या, तरी तुमचं काम बऱ्यापैकी होईल, नोट्स आणि लेक्चर्स. ज्या विद्यार्थी मैत्रिणींना पॉसिबल नाहीये की नाही मला आता वेळ कमी आहे, त्यांनी फक्त आपल्या नोट्स, बॅचला ऍडमिशन घेतल्यावर नोट्स भेटणार त्या सगळे वाचा. बॅचमध्ये जे लेक्चर दिले बेसिक लेक्चर्स ते सगळे बघा आणि त्याच्यातल्या नोट्स काढण्याचा प्रयत्न करा, तुम्हाला पुस्तकही घेण्याची गरज नाही. इंग्रजीसाठी तुम्ही एखादं पुस्तक घेऊ शकता, एम जे शेख सरांचं पुस्तक घेऊ शकता, ओके, किंवा बाळासाहेब शिंदेचं पुस्तक घेऊ शकतात, किंवा ते सचिन जाधवर सरांचं कोणतंही एक पुस्तक एकच घ्या. दहा प्रश्न आहे, वीस गुण जास्त, इथे लय जास्त वेळ देऊ नका, कारण ह्या विषय एकतर बऱ्याच जणांना अवघड जातो, तुमचं कच्चं असतं इंग्लिश मला माहिती आहे, त्यामुळे तिथे लय वेळ देऊ नका. आणखी एक विषय आहे तुम्हाला जो की तुमचा मार्क्स देणारा विषय आहे, चाळीस प्रश्न आणि ऐंशी गुणांचा विषय. आता याच्यामध्ये आहे ना यांनी डिवायडेशन दिलेलं नाही, पण जीकेचे वीस प्रश्न येतील असं आपण गृहीत धरूया. वीस प्रश्न जीके, चाळीस गुण. आता जीके मध्ये ना वीस पैकी मी तुम्हाला सांगतो पाच प्रश्न आहे ना, एक पाच ते सहा प्रश्न आहे ना चालू घडामोडीची असण्याची शक्यता आहे. चालू घडामोडी मी ते सगळं करून घेतोय तुम्हाला. चालू घडामोडीचं तुम्ही काहीच घ्यायचं नाही, पुस्तक घ्यायचं नाही, काहीच घ्यायचं नाही. तुम्हाला काय करायचं, abhyas katta नावाचं ऍप्लिकेशन आहे, डाउनलोड करून घ्यायचं, फ्रीमध्ये आहे. त्या ठिकाणी करंट अफेअरचं एक फोल्डरच बनवलंय, सगळं फ्री देणार आहे मी तुम्हाला.
दहा मार्क माझ्याकडून तुम्हाला फ्री सगळ्यांना, बॅच करा नका करू काही घेणं देणं नाही. चालू घडामोडीचं करंट अफेअर्स नावाचं एक फोल्डर आहे, ओके, ते सगळं फ्री देणार आहे मी. मागच्या एक वर्षाच्या सगळ्या घडामोडी फ्री असणार आहे, टेस्ट पेपर फ्री असणार आहे. याच्यात आणखी विषय येतो भूगोल, याच्यात आणखी विज्ञानाचे सुद्धा प्रश्न येऊ शकतात, याच्यात इतिहासाचे प्रश्न येऊ शकतात, याच्यात संगणकाचा एखादा प्रश्न येऊ शकतो. हा, संगणकाचा सांगता नाही येत, राज्यघटनेचा पॉलिटीचा एखादा प्रश्न येऊ शकतो. हे विषय ओके, जी के म्हणजे काहीही विचारले जाईल, काहीही विचारले जाईल, लक्षात ठेवा. पण हे हे महत्व. आता इथे आणखी एक गोष्ट आहे, संख्यात्मक आणि तर्कशुद्ध चाचणी म्हणजे गणित आणि बुद्धिमत्ता दोन्ही आहे. आता याच्यात ना विशिष्ट टॉपिक्स तुम्हाला विचारले जात आहेत. म्हणजे गणितात तुम्ही गेले ना तुम्हाला कॅल्क्युलेशनवर प्रश्न येणार आहे. कॅल्क्युलेशन म्हणजे काय, बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, याचं बेसिक करून ठेवा, बॉडमाचा नियम करून ठेवा. मी सगळं शिकवलेलं आहे. वर्ग, वर्गमूळ, घन, घनमूळ, नंबर सिरीज, त्याचा फायदा तुम्हाला इकडे होईल. नंबर सिरीजमध्ये, अल्फाबेटिकल सिरीजमध्ये, वेन आकृत्यांमध्ये, काही नॉन व्हर्बलचे सुद्धा प्रश्न येतील. आता हे काय येतं परीक्षेला, याच्यासाठी तुम्हाला बघावं लागेल P Y Q. P Y Q कोणते म्हणजे याच वर्षाची प्रिव्हियस इयर नाही, करंट इयर, सी वाय क्यू म्हणतो मी त्याला, current year question paper. Current year कधी, मार्चमध्ये जे पेपर झाले ना, डायरेक्ट जी सुपरवायझरची परीक्षा झाली, महिला बालविकासचे पेपर झाले, समाज कल्याणचे पेपर झाले, टीसीएसने घेतलेले ते पेपर सोडवा. आणि मी ते सगळे घेतलेले. मी तुम्हाला तुमच्या मुख्य सेविकेच्या बॅचमध्ये टीसीएस दोन हजार पंचवीसचे शंभर लेक्चर घेतलेले आहेत. बघा बरं का, ज्यांना खरोखर करायचंय आणि ज्यांना खरोखर मुख्य सेविका बनायचंय त्यांनी शंभर लेक्चर बघा. शंभर काय, पंचवीस इंग्लिशचे, पंचवीस मराठीचे, पंचवीस जीकेचे, पंचवीस गणित बुद्धिमत्तेचे. तुम्हाला काय येणार परीक्षेला ते कळणार आहे इथे. हे फोल्डरच दिलंय मी तुम्हाला. युट्यूबलाही फ्रीमध्ये खूप सारं आपल्या युट्यूब चॅनलला, rohidas chondhe patil ज्येष्ठ इन्स्पेक्टर या युट्यूब चॅनलला, तिथून तुम्ही बघू शकता. तुम्हाला पुस्तक कोणते वापरायचे, जीकेसाठी एक कोणताही ठोकळा घ्या, तात्यांचा ठोकळा घ्या, बी पब्लिकेशनचा ठोकळा घ्या, आणखी कोणतंही घ्या, सोपं वाटेल ते घ्या, हे वाचा. करंट अफेअरचं मी सांगतो तेवढं वाचा बस. जीकेच्या नोट्स आहेत आपल्या, जे बॅचला जॉईन होणार आहे त्यांना बॅचलाही नोट्स भेटतील. अंकगणित बुद्धिमत्तेचं एक एक पुस्तक कोणतरी घेऊन टाका, बुद्धिमत्तेचे कोणतंही घ्या मार्केटमधलं. मी तुम्हाला नाव म्हणजे असं याच्यामध्ये फास्ट ट्रॅक आहे, आणखी काय काय पुस्तक आहे इकडे, ते सचिन ढवळे सरांची पुस्तकं आहे, नितीन महाले सरांची पुस्तकं आहे, सतीश सरांची आहे, ज्ञान वराडे सरांचं पुस्तक आहे. कोणतंही घ्या, बुद्धिमत्तेचं एक पुस्तक तुमच्याकडे असलं पाहिजे, गणिताचं एक असलं पाहिजे, किंवा अनिल अंकल घ्या बुद्धिमत्ते. गणितामध्ये तसंच आहे, बेसिक पुस्तकं तुमचं फिरोज शेख यांचं अभिनव प्रकाशनचं पुस्तक कोणतंही एक घ्या, गणिताचं एक आणि बुद्धिमत्तेचं एक पुस्तक असलंच पाहिजे. आणि एक सोपं तुमच्यासाठी आता खुश खबर, जे डायरेक्टच्या एक्झामला आपल्याला देता आलं नाही, तुम्हाला गणित आणि बुद्धिमत्तेचे मी नोट्स दिलेले आहेत, प्रत्येक टॉपिकच्या नोट्स दिले आहेत. म्हणजे काय दिलंय, तो एखादा टॉपिक आहे, समजा मी या ठिकाणी म्हणतोय, समजा नंबर सिरीज आहे, नंबर सिरीजचा बेसिक मी दिलंय आणि त्याच्यावरचे दहा दहा वीस वीस प्रश्न दिले आणि त्याचे अनालिसिस दिले. सगळ्या गणिताच्या आणि बुद्धिमत्ते जवळपास वीस टॉपिकच्या नोट्स मी बनवलेल्या आहेत, त्या सगळ्या तुमच्या बॅचमध्ये अपलोड आहेत. त्या प्रत्येक डाउनलोड करून तुम्ही त्याचे प्रिंटही काढू शकतात किंवा ते सोडवू शकतात पीडीएफ स्वरूपात. त्या करा, तुमचं काम सोपं होणार आहे. स्तर बारावीचा आहे, त्याच्यामुळे थोडंसं इथे अभ्यास करावा लागेल. दुसरं जे आहे ना, विभागाचे विषय म्हटले सत्तर तिकडे झाले प्रश्न, एकशे चाळीस गुण झाले. विभागाचे विषय जे आहे, महिला बालविकास आयुक्तालयाअंतर्गत जे काही कायदे आहे आणि योजना आहे, सरळ सरळ मी तुम्हाला सगळ्या नोट्स दिलेल्या आहेत. तुम्ही आता सगळ्या डिपार्टमेंटमधले आहेत, पण आपला तो अभ्यास नसतो. आता घरगुती हिंसाचार प्रतिबंधक कायदा आहे, पोक्सो ऍक्ट आहे किंवा इतर बालविवाह कायदा आहे, हे बघावे लागतील आम्हाला व्यवस्थित. बाल संरक्षण गृह आहे, त्यांच्या संदर्भात भ्रूण हत्या संदर्भातला कायदा आहे, हे सगळं काय काय आलंय ना दोन हजार तेवीस पंचवीसच्या मार्चमध्ये, ते सगळं मी घेतोय. तुमचं तांत्रिकचे मी स्वतंत्र सेशन घेतोय. युट्यूबला जाऊन बघा, फ्री आहे. ॲपमध्ये तुम्हाला भेटतील, ॲपमध्ये तर फोल्डर वाईज भेटेल, व्यवस्थित भेटेल. ॲपवर जाहिराती येणार नाही तुम्हाला, त्याच्या गुगलच्या जाहिराती वगैरे येतात ते येणार नाही. हे तीस प्रश्न साठ गुण तुमचा रिझल्ट इथेही ठरणार आहे. हा सुद्धा रिझल्ट ठरवणार हक्काचे मार्क्स आहे. तुम्ही जर इथे काय होतं तुमचं, तुम्ही डिपार्टमेंटमध्ये काम करताय, तुमचा सगळ्यांचा प्रॉब्लेम काय मला कळाला की तुमचा गॅप पडलेला आहे, वाचनाची सवय राहिलेली नाही. बऱ्याच जणींचं म्हणणं आहे की आमच्याकडून करवून घ्या, कोणी करवून घेणार नाही तुमच्याकडून. तुम्हाला कोणी म्हटलं ना मी तुमचं फास्ट ट्रॅकमध्ये एकदम दोन महिने सगळं करून देतो, कोणी करून देणार नाही, ते होतंय नाही. तुम्हाला स्वतःलाच करावं लागेल. स्वतः स्वतःचा उद्धार करण्याची ज्यांनी जिम्मेदारी घेतली त्या जिंकणार आहेत. इतरांचा विषय क्लोज आहे. हजार रुपये भरायचे टीसीएसला, हजार पाचशे भाड्यामध्ये खर्च करायचे, इकडे तिकडे जाण्यामध्ये त्या प्रवासामध्ये दोन तीन हजार रुपये खर्च करायचे, पुस्तकाचे दोन चार हजार पाच हजाराला बिनकामाचं, म्हणजे बिनकामाचा खर्च. त्याच्यापेक्षा प्रॉपर सेल्फ स्टडी जर तुम्ही केला, ॲपवर तुम्ही त्या ठिकाणी जॉईन होऊन गेला तर मला वाटतं तुमचं काम सोपं होणार आहे. आणि आत्तापासून तयारी लागा. इथे मी कोणतं पुस्तक स्पेसिफिक कोणतंच सांगणार नाही. मी तुम्हाला ज्या नोट्स देतोय त्या सगळ्या वाचा. तुमच्या डिपार्टमेंटचे बरेचसे तुम्हाला ट्रेनिंगमध्ये याच्यात त्याच्यात भेटलेले असतात, आणि मी तुम्हाला स्पेसिफिक टॉपिक सांगणार आहे याची, त्याच्यावर एक लेक्चर घेणार आहे मी. कोणते टॉपिक्स करायचे, कोणत्या योजना करायच्या, कोणते कायदे करायचे, त्याच्या सगळ्या पीडीएफ्स मी तुम्हाला देणार आहे. तेवढ्या वाचा, त्याच्या प्रिंट काढा तुम्हाला वाटलं तर, आणि तेवढंच करा. तुमचं बघा, तुम्हाला कमी करायचं, कमी वाचायचंय पण प्रॉपर वाचायचंय. फापट पसारा करत बसलात काही फायदा नाही होणार आहे. आत्ताच सांगतो मी. abhyas katta ॲप आहे, काही अडचण असेल हा नंबर आहे शहाण्णव त्र्याहत्तर सत्तर ऐंशी पंच्याऐंशी. ज्यांना बॅचला ऍडमिशन घ्यायचं किंवा काही अडचण असेल तुम्ही या नंबरला व्हॉट्सअप करू शकता. कॉल थोडंसं टाळा, व्हॉट्सअपला करा. व्हॉट्सअपला नाही समाधान झालं तर कॉल करू शकता. abhyas katta ऍप्लिकेशन आहे, ही बॅच सुरू केली मी. आता ये ना आपण फास्ट ट्रॅक स्वरूपात तुम्ही दोन महिन्याची तीन महिन्याची घेतली ना, ती फास्ट ट्रॅक स्वरूपात तुम्हाला कव्हर होणार आहे. आणि जे डायरेक्टच्या काही विद्यार्थिनी आहेत त्या मग सहा महिन्याची पाच महिन्याची घेऊ शकतात. तुम्हाला सगळ्या नोट्स याच्यात भेटतील, टेस्ट पेपर भेटतील, लाईव्ह सेशन सुद्धा याच्यात आपण मॅक्झिमम घेणार आहे. रेकॉर्डेड सेशन बॅच घेतल्याबरोबर तुम्हाला मराठीचे, इंग्रजीचे, जीकेचे, तांत्रिकचे, गणित बुद्धिमत्तेचे सगळे लेक्चर्स एक हजारपेक्षा जास्त लेक्चर अवेलेबल होणार आहे. तुम्हाला जे जे टॉपिक्स वाटतात की माझी अवघड आहे ते करायला तुम्ही सुरुवात करा. सकाळ संध्याकाळ वेळ द्या. प्लॅन कसा करायचा ते मी तुम्हाला बोलणार आहे. मी आणखी डिस्कस करतोय. तुमच्यातल्याच विद्यार्थी मैत्रिणी मला काही त्याच्यात क्ल्यू देतील, तुम्ही व्हॉट्सअपला पाठवू शकता तुमचं प्लॅन कसा आहे काय आहे, आणि तुमच्या समस्यानुसार मी त्यावर सोल्युशन सुद्धा देणार आहे. चला, abhyas katta ॲप्लिकेशन आहे, डाउनलोड करून घ्या आणि आत्तापासून सुरुवात करा. करंटचं तर फ्री देतोय मी, ज्यांना बॅच घ्यायची नाही त्यांना सुद्धा करंट अफेअर्स सगळं फ्री भेटणार आहे abhyas katta ॲप्लिकेशनवर. सगळ्यांना शुभेच्छा आहे. पटकन सुरू करायचा अभ्यास आतापासून, मुहूर्त वगैरे कोणी काढून देणार नाही, आपणच आज आत्ता ताबडतोब. चला, सगळ्यांना शुभेच्छा, धन्यवाद.